नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्री विशेष दहा मिनिटात तयार होणारे उपवासाची कुरकुरीत बटाटा भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर इथे बघा, मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला साहित्य घालून घ्यायचं आहे. तर इथे बघा, एक बटाटा घेतलेला, साल काढून किसून घेतलेला आणि दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि घट्ट असा पिळून घेतलेला आहे. आता ह्या भांड्यामध्ये आपण घालून घेणार आहे. आता त्यानंतर इथे मी राजगिरा घेतलेला आहे अर्धी वाटी. आता याऐवजी तुम्ही शिंगाड्याचं पीठसुद्धा घेऊ शकता किंवा भगर भाजून त्याचं पीठ करून ते सुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी इथे मी साबुदाणा भिजवलेला. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी इथे आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट आहे. त्यानंतर आपल्याला दोन हिरवी मिरची बारीक कट केलेली, चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर इथे घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा मिरची पावडर. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे अर्धी वाटी दही. दही खूप आपल्याला आंबट घ्यायचं नाही, तर ताजं दही घ्यायचं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे राजगिरा पीठ नसेल तर तुम्ही साबुदाणा भाजून त्याचं पीठसुद्धा करून घेऊ शकता. आता हे सगळं आपल्याला पाणी न घालता ह्या ओलेपणातच आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला दही आवडत नसेल तर तुम्ही थोडासा पाण्याचा शिंतोडासुद्धा देऊ शकता. आता नेहमी नेहमी आपल्याला रताळी, भगर, खिचडी खाऊन कंटाळा येतो, तर अशा पद्धतीची ही भजी जर उपवासाला केली तर अगदी पटकन होतात आणि पोटभरीची होतात आणि चवीलासुद्धा छान लागतात. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे भिजवून घेतलेलं आहे. आता याची छोटे छोटे आपल्याला भजी करायची आहे. आता तुम्ही केकडा भजीसुद्धा करू शकता किंवा अशा पद्धतीने गोल गोल करूनसुद्धा भजी बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपण बनवून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने आपण गोल गोल भजी बनवलेली आहे. आता तुम्ही चपटेसुद्धा, वडेसुद्धा बनवू शकता, भजीसुद्धा बनवू शकता. आता यामध्ये तुम्ही या मिश्रणामध्ये कोथिंबीर, जिरं, कढीपत्ता तुम्ही जर उपवासाला खात असाल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, चवीला छान लागतात. आता आपण हे तळून घेऊ. तर इथे तेल गरम झालेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपण एक एक भजी सोडून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. करायला अतिशय सोपे आहे. अगदी उपवासाच्या दिवशी तुम्ही डब्याला सुद्धा ही भजी देऊ शकता.
आता ही खमंग आपल्याला सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे. तर इथे बघा उलट पलट करून आपण सोनेरी रंगावर भजी तळून घेतलेली आहे. यामध्ये आपण सोडा वगैरे काहीही घातलेलं नाही. आता ही भजी आपण काढून घेऊ. अशा पद्धतीने आपण राहिलेली बाकीची सगळी तळून घेऊ. तर इथे आपली उपवासाची कुरकुरीत बटाटा भजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, अतिशय सुंदर अशी ही भजी तयार झालेली आहे. आणि त्याबरोबरच आपल्याला ही तळलेली मिरची अगदी पटकन दहा मिनिटांमध्ये सुद्धा आपला हा उपवासाचा पदार्थ तयार होतो. तुम्ही नाश्त्याला सुद्धा बनवू शकता किंवा बाहेर कुठे जायचं त्यावेळेस सुद्धा तुम्ही प्रवासामध्ये नेऊ शकता. अतिशय सोपं आहे आणि पटकन होणार आहे. तर अशा सोप्या पद्धतीचा कुरकुरीत उपवासाचा बटाट्याची भजी तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.